Navapur गणेशोत्सवात अष्टविनायक दर्शन. नवापूर शहरात यंदाच्या गणेश उत्सवात एक अभिनव उपक्रम राबविण्यात आला असून विविध 8 गणेश मंडळांमध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध अष्टविनायक गणपतींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. ज्या भाविकांना प्रत्यक्ष अष्टविनायक यात्रा करून दर्शन घेणे शक्य नाही त्यांना येथेच दर्शन व्हावे हा हेतू बाळगून एका भक्ताने हा उपक्रम राबविला आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख अष्टविनायक गणपती प्रसिद्ध आहेत. तथापि आर्थिक, शारीरिक व अन्य अडचणींमुळे असे अनेक भाविक असतात ज्यांना प्रत्यक्ष अष्टविनायक यात्रा करून दर्शन घेणे इच्छा असूनही शक्य होत नाही. नेमकी हीच बाब हेरून शहरातील गणेश भक्त विजय प्रभातीलाल अग्रवाल आणि जयेश दिनेश अग्रवाल यांनी शहरातील भाविकांना अष्टविनायक गणपती दर्शन घडविण्याचा हेतू बाळगून अभिनव उपक्रम राबविण्याची योजना आखली. यासाठी त्यांनी शहरातील काही समविचारी मंडळींची मदत घेतली. यानुसार अष्टविनायक गणपतींच्या शास्त्रोक्त शाडू मातीच्या मूर्ती स्थानिक मूर्तिकार सौ संगीता साळुंखे यांनी तयार केल्या असून गणेश उत्सवात शहरातील विविध 8 गणेश मंडळांमध्ये या अष्टविनायक गणपतींची मूर्तींची स्थापना गणेश चतुर्थीला करण्यात आली व गणेश उत्सवात 10 दिवस भाविकांना त्यांचे दर्शन घेणे शक्य झाले आहे. यानुसार प्रथम गणपती मयुरेश्वर श्री गणपती मंदिरात, द्वितीय गणेश सिद्धिविनायक श्री दादा गणपती मंडळात, तृतीय गणेश बल्लाळेश्वर श्री बाबा गणपती मंडळात, चौथा गणपती वरद विनायक भोईराज गणेश मंडळात, पाचवा गणपती चिंतामणी अग्रवाल भुवन मंडळात, सहावा गणपती गिरिजात्मज शास्त्रीनगर गणेश मंडळात, सातवा गणपती विघ्नेश्वर जनता पार्क गणेश मंडळात तर आठवा गणपती महागणपती श्री संगम गणेश मंडळात याप्रमाणे स्थापना करण्यात आली आहे. या उपक्रमात लागणारे सारे नियोजन व सुशोभीकरण जयेश अग्रवाल यांनी स्वतः केले आणि संबंधित गणेश मंडळांसह शहरातील काही भाविकांनी सहकार्य केले.
सर्व भक्तांना गणेश उत्सवाचा हार्दिक शुभेच्छा. जे भाविक आर्थिक व शारीरिक व अन्य अडचणामुळे अष्टविनायक दर्शन करू शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही अष्टविनायक दर्शनचा संकल्प नवापूर शहरात राबवत आहोत. यासाठी आम्ही स्थानिक मूर्तिकार सौ संगीता साळुंके यांच्याकडून पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती बनवून घेतली व त्यांची स्थापना केली. या यात्रानिमित्त भाविक घराबाहेर पडतील व मंडळांना भेट देऊन यात्राचा दर्शनाचा लाभ घेतील हे सुद्धा आमचा मानस होता. या उपक्रमात शहरातील अनेक भाविकांचा आम्हाला लाभ मिळालेला आहे. तरी मी नवापूर शहरातील सर्व भाविकांना आवाहन करतो की अष्टविनायक दर्शनाचे लाभ घ्यावे आणि जास्तीत जास्त संख्येत यावे ही नम्र विनंती. जय गणेश.
नवापूर शहर व परिसरातील भाविकांनी गणेश उत्सवात या उपक्रमात सहभाग घेऊन अष्टविनायक गणपती दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.